नमस्कार सर्व रसिक मायबाप. बहुचर्चित असलेला मराठी चित्रपट Nagesh Gore film production, actor, director, writer, दिग्दर्शक यांच्या विद्यमाने येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पैठण येथे या नवीन चित्रपट खाकी लय भारी या चित्रपटाचे चित्रीकरण चालू होत आहे. या चित्रपटामध्ये माझं पात्र, माझा अभिनय, मुख्य खलनायक म्हणजे डी के उर्फ डिक्या भाऊ. या चित्रपटामध्ये मला जो मला जी संधी मिळालेली या संधीचे मी सोनं करीन आणि या चित्रपटात दाद देईन. धन्यवाद.